Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So guys, आज आम्ही छान सगळ्यांनी नवीन नवीन साडी, नवीन नवीन छान छान तयारी केलेली आहे आणि आज आहे हरतालिकाची पूजा.
मस्त.
सो आम्ही आता इथे पूजा करणार आहोत आणि काय काय साहित्य वगैरे घेतलं आहे ते सगळं दाखवणार आहे. पण कसं दिसतोय आम्ही सगळ्यांनी कमेंट्समध्ये नक्की सांगा.
नको नको, मी सांगते बाई.
काय काय साहित्य घेतलं त्या सांगा काकू, एक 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 कसं.
माझी एक एक सांगू का?
हां, मस्त इथे महादेवाची छान पिंड तयार केली आहे, हळदी कुंकू.
पिंड पिंड तयार केलं तयार केलं.
हां, पुढे सांगा.
हळदी कुंकू घेतलं आहे.
हे या पानात याच्यातलं सांगा.
हरताळ काय?
हां हां, सखी पार्वती म्हणून त्यांच्यासोबत सखी एक.
हं. विडा, सखी प सखी पार्वती.
हां,
हां, नुसती पार्वती नाही, सखी पार्वती घेतले.
सखी पार्वती. हां,
पंचामृत घेतलं आहे, जानवं घेतलं आहे, वस्त्र घेतलं आहे, नैवेद्याला खडीसाखर घेतली आहे आणि आलं ते सौभाग्याचं अलंकार लेणं दे वाहतात ते घेतलं आहे.
आहे सौभाग्य अलंकार.
पत्री घेतली आहे.
हां, पत्री,
हां, पत्री घेतली. उदबत्तीचं घर आहे, कापूर आहे आणि समय आणि पळी आणि तांब्या.
समय. चला, हां, सगळं रेडी आहे मस्त.
दूध घेतलं आहे, बुक्का घेतला आहे. मेन म्हणजे शंकराला बुक्का वाहतात.
हो,
चार ते पाच पानं मुख्य लागतात. एक धोत्र्याचं पान, रुईचं पान, शम्मी,
शमीचं पान, बेल.
बेल, आघाडा आणि दुर्वा, एवढे पानं खरं वाहतात.
हम्म. हम्म.
शमीचं घेतलं ना?
हो हो, हे मी सगळे याच्यात व्यवस्थित घेतले.
हो आहे, शमीचं आहे आहे.
आणि ही हिच्यासमोर ही अशी.
हे घ्या सखी पार्वती समोरासमोर.
हां हां, बरोबर.
हो, म्हणजे मग त्यांचं ते शिवलिंग बरोबर येतं, नाही तर मग ते विरुद्ध दिशेला जातं.
हां
हां.
गणपतीची पूजा करायची,
हम्म.
हां.
मग विडा मांडायचा, दिव्याची पूजा करायची, मग हरतालिकेची पूजा, मग शंकराची
हम्म. हम्म.
ऐक ना, विडा विडा ठेव ना आधी.
पूजा.
हे हे ओटीचं ठेवू का विड्याच्या पान?
हां, इथं आणि हे बांगड्यांचं पण ठेव.
हे सुपारी ठेवा. बांगड्यांचं त्याच्यावर नाही ठेवायचं, बांगड्यांचं त्याच्यावर नाही ठेवायचं.
नाही, हे तर सखी पार्वतीसाठी आहे.
शेजारी ठेवायचं गौरीच्या.
ते पूजा पूजा करताना पूजा करताना.
दंती प्रचोदयात. ओम गणगणपतये नमः.
ओम गणपतये नमः.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
सूर्यपुरुषा सर्व कार्येषु सर्वदा.
गोल करून व्यवस्थित.
हा, गोल करून व्हा, नाही तर तसं ठेवा.
हां, असं असं हां.
हां, हे असं ना.
हो, ठेव. हं.
आता काय करायचं?
अक्षदा वाहून घ्या काही नसेल तर. आणि आता ते सौभाग्याचं आहे ना, ते मोकळं करून ते पण वाहून घेऊ.
बांगड्या ना,
बांगड्या, त्याच्यात बांगड्या आहेत, मणी आहेत.
हां, हे बांगड्यांचं, बांगड्या, आरसा, कंगवा, टिकली आणि हळदी
हं.
असं असं ठेवायचं का व्हायचे काढून?
कुंकू आहे.
नाही नाही, काढून बांगड्या घालायच्या.
काढून.
काढून वाहूया ना प्रत्येकीला एक एक दोन दोन, प्रत्येकीने वाहा.
हो,
आरसा
बांगड्या, मणी, मंगळसूत्र, आरसा.
बांगड्या,
हां,
हा, असं असं घातलं तरी चालतं.
व्हा बाळा व्हा. इकडे व्हा एक, इकडे व्हा.
असं असं करायचं.
हं, थोडे मग ते आरसा पण ठेवा त्याच्यासमोर.
आर आरसा तरी आहे ह्याच्यात.
हां, मणी असतात, नको सोडू मणी, नुसते असे सोडावे लागतील काळे.
काय बघू.
हां हां ठेवून देते पुढे. काळे मणी असतात त्याचे, म्हणजे मणी मंगळसूत्र वगैरे सौभाग्याचं सगळं वाण. हां, आता शंकराची सुरुवात करूया. शंकराला पाणी, दूध, पंचामृत, परत पाणी आणि बुक्का वाहून मग बाकीची पत्रे वगैरे व्हायची.
थेंब थेंब व्हायचं.
थेंब थेंब पाण्याने आधी, मग दुधाने.
हे दुधाने.
मी तुमचं झाल्यानंतर करते.
हो, तुमचं आम्ही येऊन जातो, मग तुम्ही करा. आता काय पंचामृत
ना? हा, पंचामृत, दूध, परत थोडं पाणी. बस, थोडं पाण्याने पण वाहून द्या. मग फूल वाहा.
बाबांनी आणले त्यातले वाहून टाकू संध्याकाळी. ते आणायला गेले. चंद्रमौळी
माथा व्यंकटेश धूपसिंतारी विन शंभो मज कोण तारी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वस्त्र वाहता.
वस्त्र ते शंकराचं ते आठ मण्यांचं.
हा, आठ मण्यांचं वस्त्र.
आणि जानवं ठेवून द्यायचं शेजारी.
वा बाळा, वा ना तुम्ही दोघे वा. वस्त्र वाहा. ते जानवी, जानव आहे ना, जानव असं सोडून त्या पिंडीला गोल करून दोन मिनिटं होऊन दे. हां, बरोबर.
रुईचे पान. हा हा त्यांनी ती स्टोरी कहाणीत आहे की ते रुईचे पानं चाटून
रुईचं पान म्हणून चाललं, रुईचं पान, धोत्र्याचं असं हे दोन्ही तिन्ही मेन पत्री हीच, बाकी नाही वाहिली तुम्ही तरी चालतं.
मी तेच म्हणलं किती छान आहे ते.
आता पत्री
हा, आता पत्री व्हायला सुरुवात करूया.
फुलं पण व्हायचीत का?
एक एक वाहून टाका. तुम्हाला अनेशा आली फुलं तर आम्हाला नाही आली.
प्रत्येकाला आहे ना फुलं आहेत त्यात.
मला हे घे आहे का त्याच्यात तिला पण रुईचं पान?
म्हणजे रचिताला आहे, रचिताला आहे.
फुल पण द्या मला एक छान. हां, रुईचे पानं. तुम्ही पहिले दोघी करा, मग आम्ही दोघी करतो.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
अक्षदा
नंतर काही राहिलं असेल तर त्याच्या बदली अक्षदा वाहून द्या. हर हर महादेव.
पूर्वी प्रेम कृपा जयाची,
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके महामुक्ता. गौठी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठी काळा तिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या निर्मळ वाहे. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते. उदकाची कमळे निर्मळ तळे मनी वसावा.
काय झालं?
बैला बेलाचा वृक्ष सुवर्णाची कमळी, विनायकाची देवळे रावळी, मणाचा गणेश मणी वसावा, हा वसा कधी घ्यावा. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं या दिवशी. हे नाही वाचत the the हां कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी व्रतपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरास देवा ब्राह्मणाच्या द्वारी गाईचे गोठी पिंपळाचे पारी सुफल संपूर्ण.
साबुदाणा आता गोड साबुदाणा खायचा आहे आज. सगळं दिवसभर मला गोड खायचं आहे. बापरे, भरपूर साबुदाणा टाकलाय तुम्ही.
तुला जेवढं खायचं तेवढं खा, उरलेलं
<laughs>
परवा मगाशी पावसाला एवढा ऊत आलता, रोग आलता आणि आता
राजा
ओले आले का तुम्ही?
बघ ना.
ओले आले?
नाही तर काय.
भेजले.
अरे राम, <laughs> ओले झाले.
आणि आता काय पाऊस नाही आज, काय नाही.
ऊन आहे आता, ऊन आलं.
<laughs>
साखर पाच हा आणि म्हणजे गोड खायचा आहे. तर आज मी काय काय खाते, फळं वगैरे खाते आणि गोड साबुदाणा वगैरे खाते आणि थोडीशी बासुंदी वगैरे आणि त्याच्यावरती ना फ्रूट सलाड करून खाते.
ए कुरडई का काय?
Cut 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 fruits cut करून.
जर तुला खायचं असेल ना तर आपल्याकडे चकली आणि साबुदाण्याच्या पापड्या पण आहेत,
हां, पण ते तिखट आहे ना, म्हणजे खारट आहे ना, मीठ आहे ना.
त्यात मीठ आहे.
नाही ना, मी गोड खाते ना.
ओके,
एक दिवस काढून घेते मी बरोबर.
नंतर बाकीचं बघायचं.
हां, आता झोपायचं.
संध्या संध्याकाळी किती वेळ लागेल तेवढं लागेल.
<laughs> हम्म, उद्याला गणपती बाप्पाची तयारी. सो गाईज चला आता मी खाते माझा गोड साबुदाणा आणि छान पंचामृत केलेलं होतं. सो पंचामृत थोडंसं घेतलं म्हणजे गोड, त्याच खायचं आज दिवसभर.